वय किती काका?
वय सहासष्ट वर्ष.
बर, आता तुम्ही या गावात बरेच उन्हाळे पावसाळे पाहिले या वाडीत.
पाहिले. हो.
एकूणच वाडीचं वातावरण तुम्हाला सगळंच माहिती आहे, सगळ्याच गोष्टी तुम्ही त्याच्यात आहात. काय एकूण काय सांगाल या सगळ्या प्रवासात?
साहेब, एकोणीसशे बहात्तर सालापासून आम्हाला चांगल्यापैकी जरा थोडंसं कळायला लागलं आणि ज्या वेळेला कळायला लागलं त्याच वेळेला दुष्काळ पडला होता. दुष्काळातून अख्खी वाडी, इथं हरणी म्हणून शेजारी गाव आहे, त्या गावामध्ये तळ्यावर कामाला जायचे आणि मिलूचं धान्य त्यावेळेला आम्ही खात होतो.
सुकडी सुकडी.
आणि त्यावेळेला इथं विहिरीमध्ये पाणी नसायचं, तर ते नारळाच्या करवंटीने हंड्यामध्ये पाणी भरायचं आणि खालून एक जणांनी वर देऊन मग ते वरती घ्यायचं, अशी परिस्थिती त्यावेळेला होती.
बर.
त्याच्यानंतर थोडासा प दुष्काळ निवळल्यानंतर थोडासा पाऊस झाला आणि पंच्याऐंशी सालापासून आमच्याकडे थोडंसं अंजिराची झाडं लागायला लागली. अठ्ठ्याऐंशी नव्वदपासून बऱ्यापैकी उत्पन्नाला सुरुवात झाली. एकरी साधारणतः त्या जुन्या काळामध्ये तीन ते चार लाख रुपये अंजिराचे व्हायचे. आत्ता ज्या वेळेला जल शिवार योजनेमध्ये ज्या वेळेला साहेबांनी एक काम केलं त्यापासून जरा शेतकऱ्यांची परिस्थिती चांगल्यापैकी सुधारली. आज आम्ही अंजिराचं उत्पन्न आठ ते दहा बारा लाख रुपयापर्यंत एकरी घेत असतो.
हो.
हो. अशा पद्धतीत पाण्याची सुधारणा झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांची सगळ्यांची परिस्थिती जरा बऱ्यापैकी झालेली आहे. अगदी स नाही म्हटलं तरी सत्तर टक्के शेतकरी सधन झालेले आहेत. एक दहा वीस टक्के आहेत ज्यांच्याकडं शेती आहे पण विहीर नाही. अशा परिस्थितीत थोडेसे लोक राहिलेले आहेत आणि हे सगळी एकोप्याचं महत्त्व इथं वाढलेलं आहे. अशा परिस्थितीतून आत्तापर्यंत आता हे रस्त्याची कामं हाती घेतली. साहेबांनी फार मोठा याच्यासाठी सी एस आर फंडातून निधी आणला आणि टोटली पंधराच्या पंधरा रस्ते सिमेंटचे करायचे ठरवलेले आहेत. शेतामध्ये जाण्यासाठी सुविधा उत्पन्न झाली की लोकांचं उत्पन्नही वाढतं आणि आता पाण्याची समस्या पूर्णपणे सुटेल. आता चालू परिस्थितीमध्ये म्हणजे आमच्या डोक्यामध्ये कल्पना आहे की आता जोपर्यंत ओढ्याला पाणी वाहते तोपर्यंत ते ओढ्यातून पाणी उचलून इथं धरणामध्ये पाणी टाकायचं. हे ह्या पिपरदऱ्याच्या आणि कुंदऱ्याच्या हे जर दोन ठिकाणी आमची ही स्कीम जर पूर्ण झाली तर आमची शंभर टक्के आम्ही म्हणजे दुष्काळातून मुक्त होऊन जाऊ, अशी परिस्थिती यावेळेला वाडीची आमची राहील. आणि आता मुलांच्या बाबतीत शिक्षणाची सोय, व्यायामाची सोय साय साहेबांनी चांगल्यापैकी करून दिलेली आहे. मुलांसाठी आता एक गाडी आम्ही घेतोय शाळेत जाण्या येण्यासाठी. हे सगळं लोकसहभागातून साहेबांच्या सहभागातून हे सगळं काम चाललेलं आहे.